नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. VVPATचं जे काही दुखणं आहे, EVMचं आणि VVPATचं, ते या विरोधकांच्यासाठी संपेल असं वाटत नाही लवकर. मला वाटतं जवळपास पुढच्या निवडणुकीपर्यंत ह्यांना हे खेळ खेळायचा आहे असं दिसतं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या बुद्धीचा ज्यांनी प्रकाश पाडला त्या सुषमाताई अंधारे, ते तुम्ही बघा त्या काय म्हणतायत ते, म्हणजे मी तुम्हाला पुढे सांगतो.
VVPATच्या ज्या काही 5 पेट्या मोजायची जी पद्धत आहे, का सगळ्या सरसकट पेट्या का मोजू देत नाहीत? तुम्ही मोजणीच्या आधी का बरं मोजू देत नाही? त्या मोजून झाल्यानंतर तुम्हाला वाटेल त्या पेट्या तुम्ही ठेवता का आणि 5 पेट्या जुळवून बघा म्हणता? हे अजिबात चालणार नाही. एक भाग. दुसरं असं की जेव्हा निवडणूक आयोग असं म्हणतं की आपल्याकडे फार मोठी लोकसंख्या आहे आणि त्या लोकसंख्येच्या मध्ये एवढ्या सगळ्या वोट्स आपल्याला मोजता येणार नाहीत. 5 वर्षातून एकदा निवडणूक येते. तुम्ही 5 वर्षाचे वेतन भत्ते घेता. निवडणूक आयोगाच्या अध्यक्षांपासून ते कर्मचाऱ्यांपर्यंत तुम्ही लोक जर 5 वर्षाचे वेतन आणि भत्ते घेता तर निवडणुकीच्या काळात किमान 15 दिवस काम करायला काय हरकत आहे?
तुम्ही ऐकलत म्हणजे यांच्या बुद्धीचा किती अंधार पडलेला आहे बघा तुम्ही. त्या असं म्हणतायत की निवडणूक आयोगाला 5 वर्षाचा पगार दिला जातो. आता काय म्हणजे हे नेमकं गोट्या खेळतात तिथं का विटीदांडू खेळतात संसदेमध्ये आणि राजकीय पक्षामध्ये किंवा विधिमंडळात बसून, किंवा ह्या प्रत्यक्ष तर आमदार नाही आहेत पण त्याच्या आजूबाजूला बसून. निवडणूक आयोगाकडे स्वतःचे कर्मचारी नाहीत. निवडणूक आयोगाचं जे प्रत्यक्ष कार्यालय आहे तिथं एक जे काही सगळे मिळून 4, 5, 15 कर्मचारी असतील भारतभराचे, तेवढे जर वगळले तर निवडणूक आयोगाकडं स्वतःचे पूर्ण वेळ कर्मचारी नाहीत. संपूर्ण भारतामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये शिक्षक असो, प्राध्यापक असो किंवा बाकीचे सगळे कर्मचारी, सरकारी कर्मचारी असो, यांना निवडणूक त्या काळामध्ये ड्युटी दिली जाते. सुषमाताई अंधारे यांच्या डोक्यातला हा अंधार जर जमलं तर कोणीतरी जरा दुरुस्त करा, त्याच्यावरती प्रकाश टाका. त्यांनी हे जे बुद्धीचे तारे तोडलेले आहेत आणि जेव्हा एक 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 VVPAT कुठलंही तुम्ही हे सर्वोच्च न्यायालयाने 2014च्या नंतर म्हणजे 2019च्या निवडणुकीच्या वेळेस सांगितलेलं होतं की VVPAT जोडा. VVPAT जोडल्या गेलं. प्रत्येक आपण मतदान केल्याच्या नंतर त्याच नावाची चिठ्ठी तिथं पडते की नाही आपण त्या काचेतून बघू शकतो. ते पण सगळा मुद्दा झाला. हे सगळं झाल्याच्या नंतर जिथे शंका आली तिथले काही 5-5 प्रत्येक मतदारसंघातून 5 असं सॅम्पल चेक करायची पण पद्धत आली.
स्वतः निवडणूक आयोगाने संपूर्ण महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघात प्रत्येकी चिठ्ठी टाकून उचललेले असे 5 5 5 असे VVPAT म्हणजे ते EVM ला जोडलेले निवडले आणि त्यांच्या चिठ्ठ्यांची तपासणी केली मूळ आणि त्या चिठ्ठ्या या सगळ्यांना मॅच करून पाहिलं. असे 1440 VVPAT संपूर्ण महाराष्ट्रभर तपासल्या गेले आणि त्याच्यातून म्हणजे ते तंतोतंत जुळले. त्याचा अहवाल त्या उमेदवारांच्या प्रतिनिधीच्या सहीने कलेक्टर ऑफिसकडे त्यांनी जमा केला आणि कलेक्टरने तो सरकारला सादर केला. प्रत्येक जिल्ह्याच्या सगळ्याच्या सगळ्या 36च्या 36 जिल्ह्यात झालं हे. 288 मतदारसंघातून प्रत्येकी 5 प्रमाणे 1440 VVPAT तपासले गेलेले आहेत. आता याच्याशिवाय ज्या ज्या ठिकाणी कुठल्याही 2 नंबरच्या किंवा 3 नंबरच्या उमेदवाराला शंका आल्याच्या नंतर त्यांनी एक विशिष्ट रक्कम, मला वाटतं की ते 40,000 रुपये एका VVPATसाठी सांगितलेली आहेत, तेवढी भरल्याच्या नंतर ती तपासली जाते आणि त्याचा रिझल्ट दिला जातो. त्याच अशा पद्धतीने नांदेडमधल्या सुद्धा VVPATच्या संदर्भामध्ये हे जे शंका उपस्थित केल्या गेली त्याप्रमाणे ते निवडले, त्याप्रमाणे ते तपासले, कुठेही चूक आढळली नाही. इतकं सगळं झाल्याच्या नंतर सुद्धा सुषमाताईंना याच्यावरती जो काही आपल्या बुद्धीचा प्रकाश टाकावा लागलेला आहे, त्याच्यामधून जो अंधार तयार झालेला आहे तो तुम्ही सगळे बघू शकता. त्याच्यावरती मी वेगळं काही सांगायची गरज नाही. EVM वरती आणि VVPATच्या नावानं जे सगळे VVPAT तपासा, सगळे VVPAT तपासा, यांना हे माहिती नाही की हे सगळी यंत्रणा फुल प्रूफ आहे आणि ही वारंवार चेक केल्या गेलेली, याच्यामध्ये नवीन काहीच घडलेलं नाही. आत्ताचं जो काही निकाल बदललेला यांना वाटतो आहे ते लोकांचे डोके बदलले. तुम्हाला EVM वरती शंका घेण्याच्या पेक्षा जरा जाऊन तुमच्या मतदाराचे मेंदू तपासा. जो कालपर्यंत तुमच्याकडे मतदार होता तो गायब कुठं झालेला आहे ते. बरं, हे सुषमाताई अंधारेसारख्या नेत्यांनी म्हणणं आपण समजू शकतो, त्यांची काय पात्रता एकूण सगळ्या राजकीय याच्यामध्ये. पण सगळ्यात ज्येष्ठ असलेले माननीय जाणते राजे शरद पवार त्यांच्याकडं हारलेल्या उमेदवारांची एक बैठक झाली. महान वकील सर्वोच्च न्यायालयातले अभिषेक मनु सिंघवी याच्याबरोबर बैठक झाली आणि त्या सगळ्यांनी मिळून सर्वोच्च न्यायालयात खटला दाखल करायचा निर्णय घेतला. म्हणजे छोटे मिया तो छोटे मिया, बडे मिया सुभान अल्लाह असं म्हणायसारखी परिस्थिती आली. अंधारे काय बोलतायत आपण समजू शकतो एक वेळ, संजय राऊत काय किंवा अंधारे काय, यांची एकूण राजकीय योग्यताच ती काय, पात्रताच ती काय. पण शरद पवार सारखे नेते आतापर्यंत VVPATच्या संदर्भातल्या, EVMच्या संदर्भातल्या 40 याचिका सर्वोच्च न्यायालयाने निकालात काढल्या, 40. पण तरी त्याचा येळकोट राहीना असं जे आहे ना, आत्ताच चंपाषष्ठी होऊन गेली म्हणून माझ्या तोंडात तो शब्द आला. तसं आहे, यांचा येळकोट राहायलाच तयार नाही. परत आता हे असं म्हणतात की हारले. बरं, हीच गोष्ट, हीच बाब सर्वोच्च न्यायालयाने समोर ठेवली होती की तुम्ही हारल्यानंतर तुम्हाला EVM वरती शंका काय येते.
सगळ्यात साधी गोष्ट होती, जर शरद पवारांना ह्याच्या विरोधामध्ये प्रचंड मोठं आंदोलन उभं करायचं होतं तर ह्यांचे 8 खासदार याच EVM वरती लोकसभेला निवडून आलेले आणि आत्ता ह्यांचे 10 आमदार याच EVM वरतून निवडून आलेले, या 18 जणांनी राजीनामा का नाही दिला? शरद पवारांनी एवढं मोठं आंदोलनच उभं करायचं होतं तर साधी गोष्ट करायची, आपल्या ह्या 10 आमदार आणि 8 खासदारांना राजीनामा द्यायला लावायचा आणि ती निवडणूक मग सर्वोच्च न्यायालयात जायचं आणि अपील असं करायचं की आमचा या EVM वरती विश्वास नाहीये, तुम्ही किती चांगलं म्हणा, आम्ही त्याला वाईटच म्हणणार आहेत. आता हे जे 18 जागा रिकाम्या झाल्या आहेत लोकसभेच्या आणि विधानसभेच्या म्हणून या निवडणुका तुम्ही कागदावरती घ्या, तर त्याला काही अर्थ राहिला असता. यांच्या एकाही माणसाने इतकंच नाही, ते जे उत्तम जानकर आहेत त्या ज्या मारकडवाडीमधल्या ज्या माकड लीला या सगळ्यांनी मिळून केल्यात ना, त्याही आमदारांनी राजीनामा दिलेला नाही. तोही आमदार याच्या संदर्भात काहीच बोललेला नाहीये. त्याच्या ज्या ठिकाणी ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले ते तर बाहेरगावचेच निघाले बरेचसे लोक त्याच्यामधले. हा जो भंपकपणा चालू आहे, निवडणूक आयोगाने ती एक स्वतंत्र अशी यंत्रणा आहे. पूर्ण राज्यभरातले कर्मचारी वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारे निवडणुकीच्या काळात निवडणूक आयोगाकडे दिले जातात. संपूर्ण राज्यातले कर्मचारी निवडणुकीच्या काळात निवडणूक आयोगाकडे असतात, ते निवडणूक आयोगाचे कर्मचारी नाहीत, वेगवेगळ्या ठिकाणचे कर्मचारी आहेत. कोणाला कुठली ड्युटी मिळेल काही सांगितलेलं नसतं. ती ड्युटी मिळाल्याच्या नंतर त्यांना दिलेलं सगळं जे EVM machines आहेत ते घेऊन जाऊन मतदान झाल्याच्या नंतर ते तहसीलमध्ये किंवा ज्या ठिकाणी मतमोजणी होणार आहे त्या ठिकाणी ते जमा करतात आणि त्यांची सुटका होते. नंतर जे जे प्रतिनिधी उपस्थित होते, ज्यांच्या सह्या होत्या, ज्यांच्या उपस्थितीमध्ये ते सील केले गेले, त्यांच्याच उपस्थितीमध्ये त्यांच्या सह्या दाखवून ते उघडलं जातं. जेवढा आकडा प्रत्यक्ष तुमच्या 17C form म्हणजे कागदावरती दिलेला असतो त्या मशीनवरचा, तोच आकडा नंतर निवडणुकीचं म्हणजे मतमोजणी करताना आला की नाही हे पण पाहिलं जातं. शंकेला जागा आहे कुठं नेमकं? एका एका EVMच्या पाठीमागं अगदी त्या चपराशापासून त्या अधिकाऱ्यापर्यंत मोजलं तर जवळपास 50 लोक आहेत, 50. इतक्या बारीक पद्धतीने ही सगळी काळजी घेतल्या गेलेली आहे. जो काही निकाल आहे तो प्रत्यक्ष समोर मांडलेला आहे. तो काउंटर चेकसाठी VVPAT आहे, सॅम्पल VVPAT तपासून ते पण दूर केलं गेलं, तरीही यांची शंका जात नाही. त्याचं कारण महत्त्वाचं आहे की प्रॉब्लेम VVPATमध्ये किंवा EVMमध्ये किंवा निवडणूक प्रक्रियेमध्ये नाहीये. ह्यांच्या सगळ्या ह्या ज्या सगळ्या पक्ष आणि संघटना आहेत ज्यांचं सत्ताकारण आहे त्याच्यामध्ये सगळा प्रॉब्लेम होऊन बसलेला आहे. राक्षसाचा जीव पोपटामध्ये आणि त्या पोपटा असं जे जुन्या गोष्टी सांगायचे ना, तसं यांचा जीव त्या सत्तेमध्ये अडकलेला आहे आणि यांनी केलेल्या गैरकारभारामुळं यांना लोकांनी बाहेर फेकून दिलेलं आहे आणि ते हे समजून घ्यायला तयार नाहीत. आपलं पोरगं जर परीक्षेत नापास झालं तर जे पोराच्या ह्याच्यावरती विश्वास नसलेले जे आईबाप असतात ते बम्मा मारतात कशाच्या जीवावरती, परीक्षा पद्धत कशी चूक आहे, केंद्रच कसं चूक निवडलेलं होतं, पोराला प्रश्नच कसे, पोरांना अभ्यास नाही केला, पोरगं नालायक आहे ते कबूलच करत नाहीत.
तसा प्रकार होऊन बसलेला आहे. सुषमा अंधारेचा आपण समजू शकतो, नावातच अंधार आहे, बाकीचं काही बोलायची गरज नाही. पण पवारांसारख्यांनी सुद्धा हरलेले उमेदवार गोळा करून अशा पद्धतीचा रडीचा डाव खेळावा म्हणजे कमाल आहे. बघूयात पुढं काय होतं ते आणि सर्वोच्च न्यायालय यांना कशी थप्पड मारतं ते. इथंच थांबूयात. धन्यवाद.